महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. त्यानंतर या कार्यक्रमात मनसे अध्यक्ष raj thakare यांनी पुढील कामात लागण्याचे मनसैनिकांना जे ते आदेश दिलेले आहेत. आपल्यासोबत पुणे शहर विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष महेश भोईबार आहेत आणि त्यांच्यासोबत काही महाराष्ट्र सैनिक देखील आहेत. म्हणजे आज कार्यक्रम झाला, साहेबांनी पुढील कामाला लागण्याचे आदेश दिलेत, म्हणजे आणखी जोशाने काम करा महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने. कसं वाटतं एकंदरीत आणि त्या आदेशावर कसे काम होणार?
आज आज एकोणीसावा वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि आज साहेबांनी डॉक्टर सदानंद मोरे यांचे व्याख्यान ठेवले होते. ह्या व्याख्याना व्याख्यानामार्फत आम्हाला कालचा महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र ह्याची परिस्थिती सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि सर्वांना ताकदीने जोमाने लढण्याची आम्हाला महानगरपालिका लढण्यासाठी सज्ज राह राहण्याचा पण साहेबांनी एक सल्ला दिला आणि येणाऱ्या तीस तारखेला गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त मोठ्या संख्येने उप उपस्थित राहण्यासाठी पण साहेबांनी विनंती केलेली आहे.
नक्कीच. काय सांगाल, एकूण एकोणीस वर्षाचा हा प्रवास होता, आज एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा पार पडला. एकोणीस वर्षांचा प्रवास आणि आज जे साहेबांनी आदेश दिलेत त्यानंतर कसं वाटतं, एकूण युवकांमध्ये वातावरण कसं आहे?
खरं तर राजकारणाचा रह हा आमचा राजसाहेबांपासूनच सुरू झाला आहे आणि वास्तविक पाहता आम्ही कुठल्याही पदाची, कुठल्याही फळाची आणि कुठल्याही स्वार्थाची अपेक्षा न करता आम्ही पक्षात एक कुटुंब म्हणून काम करतोय. आणि सन्माननीय राजसाहेबांचा आदेश हा आमच्यासारख्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकासाठी शेवटचा आदेश असतो की तो पाळलाच जायला पाहिजे आणि आम्ही त्याचं तंतोतंत पालन करतो. आता सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बारा तारखेला अंदाजे काहीतरी ते नवीन फळ पदांच्या नियुक्त्या करणार आहेत किंवा प्रत्येकाला प्रत्येकाचं काम देणार आहेत. आणि बाकीच्या पक्षांसारखं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होत नाही की आता तुम्ही पाहिलं असेल तर राजसाहेब असतील, अमित साहेब असतील, स्वतः शर्मिला वहिनी असतील, मागच्या एकोणीस वर्षाच्या कालावधीत प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक पदाधिकाऱ्याला हे आपले कुटुंब प्रमुख म्हणून आमच्याशी ते संवाद साधतायत. सो येणाऱ्या कालावधीमध्ये हा जो बदल आहे हा आम्हाला एका उंचीवर घेऊन जाईल याची खात्री आहे आणि आम्ही त्याच पद्धतीनं साहेबांच्या आदेशाचं पालन करून हे काम मोठ्या जबाबदारीनं पूर्ण करू.
साहेबांची कार्यपद्धती एकदम वेगळी आहे. साहेबांचं व्यक्तिमत्व आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढे नेते होऊन गेले त्याच्याहीपेक्षा एक वेगळं कर्तृत्व आणि एक वैयक्तिक वेगळी ओळख राजसाहेबांची आहे. त्यांची काम करण्याची पद्धत आज बघितलं आपण, एकोणीस वर्ष होत आहेत आपल्या पक्षाला, तरी इतक्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सैनिक आज इतक्या पदाधिकारी आहेत.
उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भोजनाचा लाभ घ्यावा.
सगळ्या गोष्टींनी आज आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि सदैव राजसाहेबांच्या पाठीशी राहू.
साहेबांचं भाषण नेहमीच ऊर्जा देणारं असतं. आज पक्षाला एकोणीस वर्ष झाले आणि मागच्या एकोणीस वर्षापासनं आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते राजसाहेबांसोबत जोडून आहे, तर त्याचं एकमेव कारण म्हणजे सन्माननीय राजसाहेबांचे विचार हे महाराष्ट्राच्या जनतेला पटतात. आणि महाराष्ट्रामध्ये कुणाचंही सरकार असू दे, महाराष्ट्रामध्ये कुणाचंही सरकार असू दे, सरकारवरती महाराष्ट्रावरती रूल फक्त राजसाहेब ठाकरेच करणार आहे.
आजच्या या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक नवा जो जोश, नवीन ऊर्जा दिसायला मिळते.
भोजनासाठी यावा अशी सर्वांना विनंती करतो. आपली खाल्लेली प्लेट आपल्या हातात घेऊन आपण उजव्या आजूबाजूला जे ड्रम्स आहेत तिथे टाकावी.
कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, पिंपरी चिंचवड.